नमस्कार रसिक श्रोते हो, सौ Karishma Atole-Gawade या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष सहर्ष स्वागत. मी सोपानराव तुकाराम आटोळे. आटोळ्यांच्या 8 ओळ्या या सदरामध्ये माझे काही विचार अत्यंत प्रभावीपणे मांडण्याचा आणि कमी शब्दात मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. आजचा माझा विषयाचे शीर्षक आहे आयाराम गयाराम. या संबंधित थोडक्यात सांगायचे म्हटले तर निवडणूक आल्या की अनेक जण या पक्षातून त्या पक्षात सहजपणे प्रवेश करत असतात आणि आपण बघतो मतदार आणि जनतेची काय अवस्था होते. म्हणून आयाराम गयाराम निवडणुकीच्या तोंडावर अनेक जण या पक्षातून त्या पक्षात जाणार. निवडणुकीच्या तोंडावर अनेक जण या पक्षातून त्या पक्षात जाणार. जुन्याला शिव्या देणार, नव्या नेतृत्वाच्या ओव्या गाणार. जुन्यांना शिव्या देणार, नव्या नेतृत्वाच्या ओव्या गाणार. नेते झाल्यात राजकारणग्रस्त, नेते झाल्यात राजकारणग्रस्त. मतदार आणि जनता, मतदार आणि जनता मात्र समस्यांनी त्रस्त, समस्यांनी त्रस्त. धन्यवाद.